शिंदेच्या ठाण्यामध्ये महानगरपालिका निवडणुकीत भाजपची स्वबळावर लढण्याची बॅनरबाजी करण्यात आली आहे. ठाण्याचा विकास चप्पा चप्पा सर्वत्र दिसे फक्त आणि फक्त भाजपा असे बॅनर लावण्यात आले. भाजपच्या बैठकीमध्ये अबकी बार सत्तर पार आणि भाजपचा महापौर असा संकल्पही करण्यात आला. दोन दिवसांपासून ठाण्यामध्ये भाजपच्या मॅरेथॉन बैठका सुद्धा सुरू आहेत. अल्केश कदम यांच्याकडून स्वबळाची बॅनरबाजी करण्यात आली आहे. ठाण्यामध्ये आता कार्यकर्त्यांच्या स्तरावर स्वबळावर लढायची तयारी या बॅनरवरून दिसून येते. तर भाजपचे पदाधिकारी अल्केश कदम यांच्याकडून हे बॅनरबाजी करण्यात आली आहे.
आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीचं काम घरोघरी पोहोचवलेलं आहे. म्हणून आमचा एकच नारा आहे, चप्पा चप्पा भाजपा. म्हणून आपण <clears throat> ठाण्यामध्ये पाहिलं असेल की सर्वत्र भाजपाच दिसत आहे. म्हणून आमची प्रामाणिक इच्छा आहे सगळ्या कार्यकर्त्यांची की यावेळी महा भाजपचाच महापौर ठाणे महानगरपालिकेवर बसावा.
ठाण्यात नवे बॅनर्स लागलेले आहेत, ज्यात असं म्हटलं जातं की ठाण्याचा विकास चप्पा चप्पा सर्वत्र दिसेल फक्त आणि फक्त भाजप.
त्याच्यावरती मिंदे गटानं बोललं पाहिजे ना, त्यांची त्यांच्याशी युती, आम्ही कसं काय बोलणार? आम्ही आणि मनसे महा ठाण्यामध्ये लढणार आणि सत्तेवर येणार. आमचाही नारा पंच्याहत्तर पार आहे. त्याच्यावरती मिंदे गटानं बोललं पाहिजे ना, त्यांची त्यांच्याशी युती, आम्ही कसं काय बोलणार? आम्ही आणि मनसे महा ठाण्यामध्ये लढणार आणि सत्तेवर येणार. आमचाही नारा पंच्याहत्तर पार आहे.
ते म्हणतात सत्तर पार भाजप.
आमचा पंच्याहत्तर.